तिकडे बघा, 764 नंबर आहे. 64.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवण्याचं वातावरण चांगलं आहे. त्याशिवाय आपल्या जनतेसाठी
माझं कुठे बूम त्यात
शासनाचा उपयोग चांगला होणार नाही.
कायम
आणि काल आपण पाहिलं की काय चालतंय हे मुंबईमध्ये आपण पाहिलं, हे काही बरोबर नाही.
त्याच्यावरून काय वाटतंय नेमकं, कशा पद्धतीनं हे सगळं राजकारण?
ज्या तऱ्हेने विरोधक आपलं काम करतायत ते काल दिसून आलेलं आहे.
कोल्हापुरातलं वातावरण विशेष करून कशा पद्धतीनं दिसतंय तुम्हाला? या ठिकाणी महाविकास आघाडीची आणि विशेष करून काँग्रेसची देखील उमेदवार मोठ्या प्रमाणात आहेत. काय विश्वास आहे?
महाविकास आघाडीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगलं यश मिळणार यात काही प्रश्न नाही आहे आणि ते मिळणारच आहे.
राज्यात कोणाची सत्ता येईल वाटते? कोणाची सत्ता येईल?
राज्यामध्ये कशा पद्धतीचं सरकार येईल असं वाटतं?
राज्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार येईल.
स्थिर असेल ते सरकार की कसं येईल?
स्थिर असेल की, कारण गेल्या वेळी आपण बघितलं की अनेक
अनेक जण वेगवेगळे अंदाज व्यक्त
फोडाफोडीचं
घडामोडी घडल्या,
करतायत.
राजकारण झालं.
घोडेबाजार घडला.
यावेळेस जेव्हा येईल ते स्थिरच असणार, कारण चांगल्या प्रमाणात ते निवडून येणार आहेत, चांगल्या संख्येने निवडून येणार आहेत. म्हणून इथलं महाविकास आघाडीचं सरकार
कसा हात काढू? एकच हात आहे माझा, एकच हात आहे माझा. माझा खाली
या वेळेस स्थिरच असणार.
लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना मतदानासाठी काय दरवर्षी
कारण अद्याप लोक बहुतांश जिल्ह्यामध्ये बाहेर पडताना दिसून येत नाहीत.
कमी
तुम्ही मतदानाचा हक्क
मतदानासाठी
प्रमाणावर टक्केवारी पाहायला मिळते.
बजावलाय, इतरांना काय आव्हान कराल?
तसं मी दरवेळेस बजावतो मतदानाचा हक्क, तसं जास्तीत जास्त लोकांनी आपलं मत द्यावं आणि लोकशाहीला मदत करावी आणि लोकशाहीमध्ये सहभागी व्हावे.
मतदानाच्या टक्केवारीमध्ये अग्रेसर असतो, यावेळी देखील राहील अशा पद्धतीची आशा आहे. काय नागरिकांना आवाहन करणार आहात?
नाही, निश्चितच महाराष्ट्रामध्ये आज विधानसभेच्या मतदान होत आहे आणि त्या अनुषंगानं कोल्हापूर नेहमीच हा जिल्हा, हे शहर मतदानाच्या टक्केवारीमध्ये अग्रेसर राहिलेला आहे. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क हा प्रत्येकानं बजावण्याची आवश्यकता आहे, तो पवित्र हक्क आहे आणि एक आणि एक मत उद्याच्या लोकशाही बळकट होण्यासाठी मदत होत असते आणि म्हणून माझं आव्हान आहे की प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र हक्क बजवावा आणि या मतदानामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं.
एकूण जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीचं कशा पद्धतीचं वातावरण आहे? पुन्हा एकदा सरकार महाविकास आघाडीचं येईल असं?
नाही, निश्चितच 100% यात काही तीळ मात्र शंका नाही. महाविकास आघाडीला अतिशय पोषक वातावरण आहे. गेल्या 3 आठवड्याच्या प्रचार यंत्रणेमध्ये आम्ही स्वतःहून बघितलेला आहे, जो लोकांचा उत्साह, लोकांचा सहभाग आणि लोकांचं प्रचंड असं पाठबळ आणि एकंदरीत मिळणारा प्रतिसाद पाहता उद्याचा ज्यावेळेला निकाल बाहेर येईल त्यावेळेला निश्चितपणे महाविकास आघाडीला प्रचंड असं बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय स्ट्राईक रेट असेल महाविकास आघाडीचा?
निश्चित स्ट्राईक रेट चांगला असेल, अपेक्षेपेक्षाही चांगला असेल.
उत्तरचं वातावरण कसं असेल?
नाही, उत्तरमध्ये देखील महाविकास आघाडीला काही याला काही अडचण वाटत नाही. उत्तरमध्ये देखील आपण चांगल्या फरकानं आपण त्यामध्ये जिंकू.
मगापासून बघताय खूप मोठ्या उत्साहात मतदान इथे होताना पाहायला मिळते. महिलांची टक्केवारी देखील कोल्हापूरमध्ये तेवढीच आहे. काय आवाहन करणार मतदानासाठी?
सर्व महिला भगिनींनी मतदान करावं. मतदानाचा हक्क हा पवित्र हक्क आहे आणि आपण सगळ्यांनी तो बजावला पाहिजे आणि महिला पण तेवढ्याच प्रमाणात सगळ्या मतदानासाठी बाहेर येणार, मतदान करणार. कारण मी आज जसं म्हटलं की मतदानाचा हक्क पवित्र हक्क आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि सगळ्यांनी येऊन हा मतदान करून साजरा केलाच पाहिजे.
आपण संपूर्ण जिल्ह्याभर प्रचारासाठी फिरला होता, काय वातावरण आहे महाविकास आघाडीचं?
संपूर्ण जिल्हाभर फिरत असताना लोक महागाईला त्रस्त झालेले आहेत आणि ह्या महागाईच्या विरोधामध्ये आणि जे आपल्याकडं आता आपण बघतोय सगळीकडं वातावरण जे आहे त्या ह्याला लोक खऱ्या अर्थानं लोकांना हे असं वातावरण नको आहे. कुठंतरी त्यांना शांतता, स्थिरता पाहिजेल आहे आणि आता लोक मतदानासाठी तर बाहेर पडलेत, बघूया आता काय होतंय पुढे ते.
कोल्हापूर उत्तरमध्ये काय वातावरण आहे? कोल्हापूर उत्तरचा विजयी कोण उमेदवार विजयी?
चांगलं वातावरण आहे कोल्हापूर उत्तरमध्ये. आता आपण 23 तारखेला बघूया काय होतंय ते.